शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, मी पण व्यवस्थित आहे आणि तुम्ही पण व्यवस्थित असाल. तर ह्या गोष्टीवर व्हिडिओला सुरुवात करतो. आणि कसं आज आपली माळाचा तिसरा दिवस, म्हणजे उपवासाचा तिसरा दिवस, आणि आज आहे कलर निळा आणि मी घातलेला आहे कलर निळा. ओके डन, ठीक आहे.
हम्म.
<laughs> पादळा घातलाय. चला म्हणलं शुद्ध बोलायला येते का बघा. चिव शेंगदाण्याचं उचल की खालचं. चला शेंगदाणं कुठून देत होतो अश्विनीला. चला अश्विनीचं काय चाललंय बघूया. <clears throat> मस्तपैकी टकाटकमध्ये. शुभ सकाळ.
शुभ सकाळ सगळ्यांना.
चला आमच्या अनुष्काचं उरकलं. आज शाळेत जायचं, आज बुधवार, रंगीत ड्रेस, मस्तपैकी स्वीट पैसे. आणि अनुष्काची काय आणले आम्ही नीट करून.
सायकल.
आणि अनुष्का जाणार कशा आजपासून?
सायकलवर.
हां, आणि कोण कोण जाणार आणखी तिच्याबरोबर?
मी.
मी. हां चला, पाय दुखते ना का तुझा आज?
नाही.
तुम्ही नाही, मी.
बरं बरं ठीक आहे.
गेल्यागत पण वाटत नाही शाळेत.
पप्पा, माझं गायड आणायचं आहे.
लय फ्रेश
आज नवनीत प्रॉमिस केलंय तुला, आज तुझं गायड आणणार पप्पा, 100% आणणार. आणि इकडं बघा, वाव स्वीट सुरेख.
<laughs> आलंच, मला वाटलंच होतं.
हा मग हा जागा बघा आणि मला बघा. वाव, हो मी तर डायलॉगच मारला. होय अनुष्का, जागा बघा आणि मला बघा.
बघू तुम्हाला बघू या.
तुम्हाला बघितलंय की मॅम?
हा तर काय नाही, वाव छान नटली आज अश्विनी. नटले मी राया तुमच्यासाठी, है ना. तर असू द्या.
अरे देवा, निघालची.
काय झालं कानातलं पडलं काय? दाव पडेल दाव कानातलं. लय हलवत होती तो सारखी डोकं, सारखी माझ्या मोरनं मला हे म्हणजे माझ्या मोरनं सारखी जात नाही, अशी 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 डुलत जायची, अशी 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 डुलत जायची.
हो हो.
दाव की
पण पप्पाच्या कानाला बियस नाही, कसं घालते पप्पा?
अगं थोडंच मी घालणार आहे. काही बोलतं कसं बोलतं त्याच्या आईला त्याच्या.
घे अनुष्का.
चपाती खाते चालता चालता.
भाजी ती घे की चिवा तुला.
ए तिचं कानातलं घाल ग, किती ग पुरींचा जीव आईवर.
कशासाठी आणलंय कानातलं? घालण्यासाठी चल.
घालासाठी पडलं तर बघा ओ किती ओ मालिकीचा जीव आहे ओ ग. हा आता हालतंय बघा कसं हालतंय.
ग बसा की हो.
हा जागा बघा आणि मला बघा. असू दे मस्तपैकी छानपैकी अशीच राहत जा. हिला काय म्हणलं, लय विचार करायचा ना.
जळलं की माझ्या ह्याच्यात.
जाऊन दे, मी खात, मी मला नाही खायची.
तुम्हाला नाही खायची.
आज माझा तिसरा दिवस आहे उपवासाचा.
अगं जेवा नो मग डबं भर.
हम्म.
डब्यातच लगे गरम चपाती नका कोंबो.
आधी आधी दोघी जणी जेवा एका ताटात, बहिणी बहिणी बहिणी.
भाजी घे, चपाती घे, जेव.
तुझ्या नादाने ते चिव जेवतं माहिती आहे ना तुला, मग कवा जेवायची तू?
हम्म. आता
हां
मी आज पप्पा तुम्ही पैसेच खाणार आहे. नाही गायड आणलं.
बर ठीक आहे, नाही गाड आणल्यावर खा. अरे तू असं खाल्लं तरी नाही तुला काय म्हणणार तुझा पप्पा. असू द्या. छान छान अश्विनी स्वीटपैकी चपात्या करते, फास्ट करते, बघा ना कशा करते. झाले. इकडे मी आता वर चपाती भाजली. अगं बस बस बस.
तुम्ही कसं देणार काय?
कॅमेरा धरूनच आहे तुम्ही सारखं.
अगं कॅमेरा धरायसारखी व्यक्ती घरात असल्यावर कॅमेरा धरलाच पाहिजे.
हो हो हो.
आ असली स्वीट सुंदर बायको मिळाल्यावर काय असतं मित्रांनो, आणखी काय पाहिजे जीवनामध्ये? आ आणि बायकोवर प्रेम केलं गेलं की काही लोक म्हणतात बायकोचा बैल. मग ठीक आहे, असून द्या बायकोचा बैल, त्यात काय असतं. होय अश्विनी? आ होय होय, ठीक, असून द्या.
हो यो.
चल
हे जेव बाळा. सगळ्यांना शुभ सकाळ.
काय चाललंय बहिणी बहिणीचं? उठा, जेवाय घ्या, जेवाय घ्या आणि करा जेवण.
मला जेवायचं.
तरी जेवायचं दिदी बरं.
तुम्हाला चहा करायचं
मला होय, मला चहा नाही आधी माझं उपवासाचं कर पता.
नाही आता लगेच नाही, आता हे पोरींचं आवरायचं, सगळं भांडी घासायची आणि किचन पुसून मग तुमचं करायचं.
मला कामावर जायचंय आज.
जायचं आहे, देते करून.
हां कर की का माघारी येऊ जेवाय 3-4 वाजता.
नको, जेवून जा
त्याला काय काहीतरी खाईल मग वेपर्स वगैरे.
एकदा, जेवून जा, जेवून जा एकदा.
चला असू द्या ह्या गोष्टीवर. आणखी काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला, मला तुम्हाला काहीतरी दावायचं आहे, काहीतरी दावायचं.
नका बोलू पण राहू दे.
एक शॅम्पलसाठी मी झाड मागवलेलं. काय झालं गेल्या उन्हाळ्यामध्ये किंवा घरी कोण आलं, तर प्रत्येकजण म्हणायचं दारात झाडं नाही, झाडं नाही, झाड चांगलं दिसत नाही. आता आपली आंब्याची बाग एक नंबर झाली, सुंदर झाली दारामध्ये एकदम छानपैकी. आणि 1-1.5 वर्षानंतर ते आंब्याची बाग एवढी सुंदर होणार ना, तुम्ही विचारू नका. आणि आणखी एक प्रोजेक्ट आहे आपला, तुम्हाला दावतो हे झाड व्यवस्थित. आपलं झाड आहे मित्रांनो, हे असले आणखी 20 झाडं मागवल्यात दारामध्ये. जर आपल्याला गार्डन करायचं आहे व्यवस्थित, जर दिसायचं आहे आणि झाडं वगैरे आहेत, ही नारळाची झाडं आणखी 15 नारळाची झाडं काल मागवली आणि आणखी आंब्याची 10 झाडं कमी पडलेत, ती आणखी मागवायची. म्हणजे असं आहे की हे तर सगळं हराभरा परिसर करून टाकायचा, पण सगळी झाडं अशी कशी लावायची, आंब्याची, चकूची, पेरूची, म्हणजे ऑल झाडं अशी लावून थोडी शोची झाडं लावायची. लय ना एक वीस एक झाडं मागवायचा विचार आहे माझा. 20 एक झाडं मागवून छानपैकी मोठी झाडं डायरेक्ट आणायची, मोठी झाडं लावायची परिसरामध्ये. त्याच्यानंतर आपण जे गार्डन करणार आहे त्याच्यामध्ये ते तसले असतात कटिंगची झाडं, ते पण आणून लावायची. आणि सुंदर घराच्या कडेचा परिसर असा बनवायचा, असा सुंदर बनवायचा की अश्विनीला वाटतं ना गार्डनमध्ये जावं, एखाद्या फोटो काढावं छान छान, इंस्टाग्रामला फेसबुकला सगळीकडे व्हिडिओ काढावं.
काय अहो कुर्बानी दिली की हो, मी दिली की 1 लाखाची कुर्बानी, नाही तर गळ्यात आलं असतं माझं, आलं असतं की.
असं दे, असं दे. तिने कसं झाडांसाठी कुर्बानी दिली.
अहो पहिले जवळजवळ 65,000 आणि आता परत मी 15,000 आणि अजून म्हणतात ती ह्याची झाडं डायरेक्ट 1,500-1,500, 1,300 रुपयाचं एक झाड, तर ती 1,300 रुपयाची 10 झाडं आणायची म्हणलं तर.
तसं नाही, पहिल्यांदा 65,000ची झाडं, आता 15,000ची, 65 आणि 15 70 80 80 आणि आता पुन्हा 4,000ची 10 झाडं आंब्याची कमी पडल्यात.
80 4 84, 84 आणि ती 20 झाडं, एक झाड 1300 रुपयाला, तर म्हणजे 1 लाख 5, 1 लाख 5, 1,10,000कडे झाडं जातील.
आणू हे लूजच आहे ग.
पण एकदम एकदम सुंदर होणार ती, मला कॉन्फिडन्स आहे. आणि त्यासाठी आपण गार्डन तयार व्हायसाठी 2 आणि 3 वर्ष वाट बघायची नाही. एका झाडाला 1300 रुपये म्हणजे आता किती जातील? 23,000 रुपये जातील 20 झाडाचं. 23 का 26,000 रुपये जातील 20 झाडाचं. पण ते 26,000 रुपये आपल्याला 5 आणि 6 वर्ष वाट बघायची गरज नाही. गार्डन तयार व्हायला आपल्याला 5 आणि 6 वर्ष वाट बघायची गरज नाही.
आता किती 4 वर्षाचं झाड असेल ते आता आणलेलं, 5 वर्षाचं.
हा, 5 वर्षाचं झाड आहे. हा, आपल्याला 5 वर्ष वाट बघायची गरज नाही. आपण ती झाड लावलं की असं वाटणार की अरे ह्यानी 5-10 वर्ष झालं.
आता येणाऱ्या उन्हाळ्यात सावलीच मग है ना.
हा, मग येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सावली, दारामध्ये कसं असा हराभरा परिसर दिसताना सुंदर दिसतं, छान दिसतं जिथली तिथं. आणि शेवटी कसं लोकेशन एकदम छान होईल. मग ज्या वेळेस आपल्या घराची वास्तुशांती करायची लवकरच, मार्च महिना येईल, मार्च एप्रिलमध्ये आपल्या घराची वास्तुशांती छानपैकी करायची. त्या टायमापर्यंत आपलं सगळं मोरचं बिझनेसचं स्ट्रक्चर पूर्ण होऊन, झाडं लावून, गार्डन तयार होऊन सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे अनेक असं नाही की ती मोठी झाडं 26,000ची आणायच्यात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लावायला लोन वगैरे ती बाकीचं एक 50,000 खर्च आहे. म्हणजे ज्या वेळेस मी झाडं लावायला उतारलो ह्याच्यामध्ये, त्यावेळेस मला समजलं की झाडांना किती काही लोक किती पैसे करतात, काही जण अफाट खर्च करतात.
किती खर्च होतोय.
मी काम करायला जायचो, मला वाटायचं लय झालं 50,000, 60,000, 70,000. पण कंपनीमध्ये जी MIDC मध्ये असते, कंपनीमध्ये असतं, छोटं छोटंसं गार्डन केलेलं असतं, तिथे किती असतं माहिती का? 3-3 4-4 5-5 लाख लोक खर्च करतात.
जास्तच, कारण ते कामगारांकडून सगळं करून घेणं हे आपण तरी घरची घरी सगळं करतो.
हा, मग तसं झाडांना खर्च होतो.
होतोय खर्च. आता आंब्याचीच आमची जवळजवळ आता 60 झाल्यात आणि अजून 10 म्हणजे 70 आंब्याचीच झाडं होत्यात इथं.
10.
नारळाची 20, 80, 90 आणि बाकीची ती 25, 100, 100, 115.
आणि बाकीचे एक 20-25, सगळी 130-40च्या आसपास जाते झाडं. प्रत्येक झाड आपल्याला मोठ्या 3 वर्षाच्या मोर्चं घेतले, त्यामुळे 500 रुपयाला बसले. त्याच्यानंतर त्याची पाईपलाईन, ड्रीप वगैरे सगळा खर्च म्हणलं तर जातो 1.25 लाखाच्या आसपास जातोय.
नाही पण झाले एकदाची झाडं सगळी लावून झालं का नाही माझ्या मागचं हे काय, कारण मी मागच्या 2 वर्षात ह्यांना म्हणलं होतं नाहीत लावायची, त्यांनी त्याला लय नाद लावलेला, हिच्यामुळं राहिली, हिच्यामुळं राहिली, आता लय भारी वाटते, हिच्यामुळं राहिली.
हा, नाही, आणि झाडांना खर्च करायचा. आता आता कसं मोहर झालं, आंब्याची बाग झाली आपली, कशी व्हायना उठत पडत धडपडत कशी व्हायना झाली आंब्याची बाग.
काय बाबे तू तिकडे सगळी.
भाजी दे.
आता फक्त जी दारातली झाडं आहेत ना गार्डन, तेवढ्यासाठी एक 50-50 हजार रुपयाला आपल्याला थोडं.
हां ती नाही करायची, पण आता ती ज्यावेळेस पुढचं सगळं टक्चर काम होईल ना त्यावेळेस
नाही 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 नाही, आता लावून टाकायची. आता हे दिवसात लावून निघतात.
आपल्याला मटेरियलच्या गाड्या हे येणार आहेत आपल्या.
मटेरियलची गाडी नाही यायची काय आता?
नाही का
नाही यायची आता, एवढी नाही गाडी यायची काय.
आणि दोन लोक
<coughs> त्यासाठी जागा ठेवायची, गेट ठेवायचं फक्त वायाला ह्याला, तिथलं गेट नाही करायचं फक्त, बाकी सगळं करून टाकायचं.
वाढता वाढता वाढता.
चला ह्या गोष्टीवर छानपैकी एक व्हिडिओ काढा म्हणलं, मोरचं नियोजन सांगा म्हणलं. आणि खूप भारी वाटते, झाडं लावून झालेत. आणि आता एक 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 गोष्ट फायनल होत चालली. आता बिझनेसचं खूप दिवस झालं बंद आहे, पण तुम्ही म्हणता बिझनेसचं दादा एवढे दिवस बंद का ठेवलं? पण काय झालं, आतमध्ये त्या बिझनेसमध्ये 2 रूम येणार आहे, 25 बाय 25चा हॉल येणार आहे, पत्रा येणार आहे, अँगल येणार आहे.
धुवून चांगलं धुवून.
मग एक एक मी मटेरियल घरी आणून टाकतोय, असं नाही की काम बंद आहे. वीट आणली, 50,000ची वीट आणली, शिमीच्या पिशव्या 10,000च्या आणल्या, त्याच्यानंतर मुरुमाच्या 4 खेपा टाकल्या, एक मुरुमाच्या खेप जवळपास 2,000ला 8,000 रुपयाचा मुरुम टाकला. ट्रॅक्टरने 2,000 रुपये गेले ते पसरायला, ट्रॅक्टरने मुरुम पसरला. म्हणजे मोर्चा टक्चरचं सुद्धा काम चालू आहे. आता पत्र्याची ऑर्डर दिली मी, पत्रा जवळपास 36,000चा पत्रा होतोय, 6,000 रुपये ॲडव्हान्स दिला, 30,000 रुपये द्यायचे तेव्हा पत्रा येईल. त्याच्यानंतर अँगल, त्याच्यानंतर खिडक्या बनवायला घेतल्या, 4 खिडक्या बनवायच्यात. 4 खिडक्या बनवून झाल्यानंतर 2 चौकटी बनवायच्यात, एक शटर बनवायचं,
चल चिऊ.
शटर मोठं बनवायचं, 10 बाय 12चं शटर बनवायचं.
डबा जास्त भर, चपाती जास्त भर.
मग आपलं मोरचं बिझनेसचं प्रत्येकाला वाटतं की काम बंद आहे, पण सॉरी, काम चालू आहे. त्याचं काम तिकडं चालू आहे दुकानावरती, कारण खिडक्या बनवायच्या, चौकटी बनवायच्या, दारं बनवायची, शटर बनवायचं. आणि एकदा काम चालू केलं की बंद नाही ठेवायचं.
ती माझी नोट.
एक महिन्यामध्ये पत्रा टाकून सगळं स्ट्रक्चर तयार करून खिडक्या बसवून सगळं जिथली तिथं करून बिझनेससुद्धा उभा करायचा आपल्याला. त्यासाठी मी काय केलं, थोडं थोडं रेस्ट घेतली. काय होतं, आपण इटाचं बांधकाम लगेच चढवेल, 10 फुटी इटाचं बांधकाम होईल, पण लगेच पत्र्यासाठी, चौकटीसाठी, स्टीलसाठी ती पैसे नसल्यानंतर ते कसं होतं, बंद होऊ राहतं काम. त्याच्यामुळं ठीक आहे, पुन्हा जे बंद ठेवायचं ते एकदाच बंद ठेवू 15-20 दिवस, आणि त्याच्यानंतर एक महिनाभर बंद ठेवू, आणि त्याच्यानंतर एकदा चालू केलं की आपला बिझनेस पूर्ण करू. आता त्याच्यामध्ये काय जास्त खर्च नाही, लाईटीचं काम साधंच करायचं, फिटिंगचं. त्याच्यामध्ये काय बिझनेसमध्ये फरशी नाही टाकायची आपल्याला, कोबाच करायचा आहे आणि कार्पेट टाकायचं खाली. तिथं काही जास्त फरशी वगैरे तिथं काय तसला खर्च करायचा नाही.
बाय बाय.
बाय पप्पा.
येताना अनुष्का बरं ये बरं का दीदी.
बाय. आ दीदी बरं या, ठीक आहे, चला.
हा.
झाले का चपात्या बा?
एक राहिली.
माझी चप्पल कुठे आहे ग?
आणू येताना तिला आणा.
हो.
ठीक आहे, सांभाळून जा, जाताना दमाने जा, दप्तरही भरपूर आहेत काय. ठीक आहे, चला.
टिफिन बॅग आण ग.
ओके, ताई ताई
तर मी देतो तुझे टिफिन बॅग. धर धर. आणखी काय चिवला बसता येईल का मागं? तू दप्तर मग हे केलंय येईन की मोरचं कॅरेज तुटलं होय बा.
हो, येईल की.
तिनेच
अहो, लय.
खराब झालं.
अरे देवा, ठीक आहे, असून दे. जा सायकल दमाने हा.
बसू का?
आणि टायर बिअर पंक्चर झाला काय झालं तिथे जा, पंक्चर काढ आणि तिथनं एक फोन कर काय. जा. बूट नाही घातला, शूज नाही घातला का? शूज नको आज. बर, तिथनं चिखलात नाही का पिल्या? हा
वाटत दिवसात चक्रा मारते.
शाळेला असू द्या, दोघी बहिणी बहिणीच लय पट्ट आणि जाते शाळेत आपलं मस्तपैकी. दमाने जा. चिबिल तिला त्रास देते अनुला. गेली का नाही चिखलातून? काय नको चिखलातून पडली. भरला का हात पाय? नाही ना,
उतारली का पडली?
उतारले. अशी पडली थोडी तिरकी झालती. जाऊ दे मोर आणि काय लगेच बघायला आलं काळजी. हा काय पळत काय ते अवतार. चला आता आम्ही दोघंच राहिलो. आता मी पण उरकतो आणि मी पण माझ्या कामाने जातो. तोपर्यंत अश्विनीचा चहा झाला मला. वा स्वीट. ठीक आहे, काय म्हणते अश्विनी आणखी?
काय नाही काय नाही, लय मोठा व्हिडिओ केला तुम्ही, सगळं सांगत बसता तुम्ही.
असू दे, असू दे, असू दे. त्यांना माझं मोर्चं नियोजन त्यांना पटतं माझं आणि त्यांना माहिती आहे संदीप दादा जी बोलतो ते करतो.
करतो माहिती की.
हा करतो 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 कसं का असा ना. चला बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि आपली झाडं आहेत ना ती शेम एवढी येणार आहेत. हा 5 वर्षाची एकदाच आहे का नाही? चला बाय.